नमस्कार, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग पाहूया जुळली गाठ मधील कलाकारांचे खरे कुटुंब. सर्वांचा आवडता धैर्य म्हणजे संकेत निकम याचे खरे कुटुंब. आपल्या निरागस ॲक्टिंगने सर्वांचं मन जिंकणारी सावी म्हणजेच पायल मेमाने ही तिची आई. मालिकेत अतिशय रुबाबदार व निगेटिव्ह कॅरेक्टर साकारणारी धैर्यची आई म्हणजेच सुरेखा कुडची व त्यांची मुलगी जान्हवी. जुळली गाठ ग मालिकेमध्ये सावीची खूप जास्त काळजी करणारी नीता, तिचे खरे नाव संध्या माणिक आहे व ही तिची आई. जुळली गाठ ग मधील सावीचा भाऊ म्हणजे केतन. केतनचे खऱ्या आयुष्यातील नाव आहे प्रसाद माळी व ही त्याची पत्नी. मालिकेतील सावीची आई अनुराधा म्हणजेच विनिता काळे व ही त्यांची मुलगी आभा काळे. मालिकेतील अवंती म्हणजेच पूजा रायबाग व तिचे खऱ्या आयुष्यातील कुटुंब. मालिकेत निगेटिव्ह कॅरेक्टर साकारणारी दीपा म्हणजेच शिवानी घाटगे व ही तिची आई. जुळली गाठ ग मधील सावीचे आजोबा म्हणजेच भाऊराव, त्यांचे खऱ्या आयुष्यातील नाव आहे प्रकाश धोत्रे आणि त्यांचे हे कुटुंब. मालिकेमधील अजून एक महत्त्वाचे कॅरेक्टर म्हणजे इरा. इराचे खऱ्या आयुष्यातील नाव आहे नेहा निगमुलकर व तिचे हे वडील.